तर हाय सगळ्यांना भावांनो बहिणींनो, काय चाललंय बाई? झाला का नाही चहा पाणी? हां, चला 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 मग संध्याकाळचा चाललाय स्वयंपाक आपला मस्तपैकी संध्याकाळच्या भाकरी कोड्यास. आणि त्याच्यामध्ये मी आज मस्तपैकी काय बनणार आहे, काय बनणार आहे नक्की तुम्हाला बघायचं आहे, पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आणि हो, लाईक शेअर कमेंट करायला विसरायचं नाही. आणि हो, जलने वालो की दुवा, जळणाऱ्याला जळत राहू दे असंच, कारण की जर लोक जळाल नाही आपल्यावर तर मग आपली प्रगती कशी होणार? होय, हे तर मला माहिती आहे हो, तुम्हाला तर माहिती आहे, मी एवढं मनावर नाही भेट घेत, पण कसं आहे माहिती आहे तुम्हाला पण माहिती आहे भावनो बहिणो, कधी कधी आहे ना मग लय डोकं टेन्शन होते, तुम्हाला पण माहिती आहे, मला पण डिप्रेशन येते बाबा, मी पण माणूस आहे, मला पण वेदना आहेत, मग पण मन दुखतंय. चला, जर कोणाचं मन दुखलं असेल तर तरी पण मी माफी मागते बरं का. आणि चला आज मस्तपैकी आज बनणार आहे आ हा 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 काय ग्रीन चिकन खा एक डली <laughs> शिजली आहे मस्तपैकी. मी 2 टमाटे कांदा टाकून मस्त शिजून घेतलेला आहे चिकन. आणि ही ग्रीन मसाला काढला आहे, ग्रीन मसाल्यामध्ये काढले हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि थोडी कोथिंबीर आणि थोडं धने वाळलेले. तर असा मस्तपैकी हा आजचा आपला छान छान बेत आहे. तर या मस्तपैकी खायला म्हणते हो मी. आणि हो, तसं तर काळ्या मसाल्यामध्ये करायचं होतं, पण कटाळा आला होता, मसाला भाजा हे करा ते करा, मग ते कटाळा येतोय ना, म्हणलं चला आज ग्रीन मसाल्यामध्येच करूया मस्तपैकी. आता चिकन कसं धुतलं हे नका विचारू मला, नाही तर डबल काय काय म्हणतात संगीता तुम्ही चिकन कसं शिजू घातलंय. तर चिकन आपलं जसं तुम्ही पण शिजू घालताय मी पण शिजू घालते. आपलं कांदा टाकायचा थोडा, 2 टमाटे, 2 तुम्हाला जर 4 टाकायचे असेल तर 4 पण टाकू शकताय, कारण की टमाटे उलट भाजी चांगली होती टमाट्याने. हा, तर मग म्हणलं चला आज मस्तपैकी TV पाहता पाहताच एक भारीपैकी बेत बनवून टाकू, आहे की नाही भावनो बहिणो. इकडे ठेवलेलं आहे मी मसाल्याचं थोडं गरम व्हायला पाणी, कारण की कोळशामध्ये गरम पाणी टाकलं ना तर मग आपली मसाला म्हणजे भाजी चांगली होती. तर माझ्याकडून झालं तर थोडं खोबरं जास्त, त्याच्यामुळं थोडी काय भाजी जरा टेस्टी नाही झाली बरं का. थोडंच खोबरं घ्यायला पाहिजे, मी जास्त घेतलं होतं. थोडं बाजरीचं पीठ पण लावलं मी याला. आता अशी झालेली आहे आपली झणझण चमचम चमचम भाजी. आणि हो, चहा पाणी झालं आहे का तुमच्यावाला? होय, मी तर प्यायला लागले बाबा आता चहा, व्हिडिओ एडिट करता करता. नक्कीच बघा कसं आहे मस्तपैकी झणझण बेत. आणि हो, तसं तर चिकन मटन चिकन केलं का एकच भाजी करावं लागती, 2 2 3 3 नाही करावं लागत. पण हां, दाजीनं मला फोन केला बा, दाजी म्हणले मला अंड्याचं खळगूट करायचं आहे. मी म्हणलं यार दाजी काय यार, मी आताच मटन भाजी केली आणि तुम्ही डबल म्हणताय अंड्याचे खळगूट कर, म्हणजे अंड्याचं खळगूट म्हणजे अंड्याची कढी हो, करी करी. तर मी म्हणलं नाही, भाजी होती. हे बघा दोन तीन भाज्या झाल्या. कोणची माहिती आहे का, एक तर मेथीची भाजी पण केली ती, चिकन पण आणि मग अंडे पण नंतर तळवलं. तर हे असा आजचा आपला बेत आहे संध्याकाळचा मस्तपैकी. दोन दिवस झालं मटण नाही आणलं, कम माहिती आहे का, कारण की भाजीपालाच खाते ना, पालक काय, शेपू काय, मेथी काय, कारण की डॉक्टर म्हणलाय ना मटण नका जास्त खाऊ, भाजीपालाच खा. बरं कसं काय वे भाजी कशी झाली वे, तर तुम्हाला तरी काय समजा नाही नोबड्या, पण मस्त झाली हा, वास छान यायला लागलाय बरं का.
ते आणि पोळी घ्यायचं.
तर इकडे केलेली आहे दाजीना अंड्याची पोळी, बघू शकताय. भाजली का हो? गोल गोल करताय बरं का दाजी अंड्याची पोळी. पलटू का हो का नको पलटू?
आपण पलट पलट.
डबल आडते ना माझ्या नावाने. मी जर पलटी ना तर लगेच मग म्हणते तुटली बिटली तर मग म्हणते कशाला केली, मी करणार होतो ना. तर मस्तपैकी आहे ना आज काय भाजीला मी तुम्हाला जेव्हा सांगते. भाजी पण केलेली आहे बरं का आज, 2-3 भाज्या केलेल्या आहेत भावंड बहिण. चिकन ते कलेजी आणली उमेश भाई तिकडून, कालिंदानी कलेजी पाठवून दिली.
ते काय? कोणाची पुस्तक?
राहू दे तुम्ही खावा, मी पुसते.
नाही, काय लावून काय
हा मी पुसते ते, तुम्ही याच्यावर ठेवा, याच्यावर ठेवा. हे बघा खोला तिला
घे तुला आधी पोळी चल.
मला नका बाय.
नाही काय काय काय.
एक मिनिट हा. मी कलेजी आणली ना भावंड बहिण घरी, तर काय होतंय माहिती आहे का माया मला, म्हणजे मी करते हाताने, मी छान करते, लय भारी करते कलेजी, तुम्हाला तर माहिती आहे. पण काय होतंय मला हात ते वास येतोय माझ्याच हाताने जर केलं ना मी तर मला वास येतोय. तर त्याच्यामुळं आहे ना मी आणत नाही आता कलेजी जास्त.
ये जेवायला.
तर जेवा मग उमेश भाईने तिकडून पाठवून दिले. उमेश भाईनेच म्हणते कालिंदनी. हा
बोकडेच गेली.
मस्त आहे, छानपैकी छान केली कालिंदनी. आपण मसाला दिला त्या दिवशी. एक नंबर. आणि
तुला पिले पण देतो.
तर या सगळ्या जणी भावना बहिण भाकर जेवण करायला. असं 2-3 भाज्या केल्या जातात. चिकनची भाजी पण आहे, ग्रीन चिकन, आणि दाजीनं अंड पण तळले. आता कालिंदानी भाजी पण पाठवली, पण कालिंदानी भाजी लय भारी केली आहे, एक नंबर भाजी केली. उद्या मी कलेजी घेऊन देईन उमेश भाईला, महिना कलेजीनी 1 किलो. एवढं नको दाजी मला,
किती किती काय?
एवढं नाही पाहिजे मला, त्याच्यात टाकायचं. हां नाही याच्यात टाक.
नाही, याच्यात घेतो.
तुम्ही भाजी का नाही या भावंड बहिण अंड्याची पोळी खायला.
हे बघ.
मेथीची भाजी पण केलेली आहे, शेंगदाणे लावून केली. फिक्कं झाले मला आहे ना असं नाही आवडत फिक्का, हे अंड नाही आवडत मला, हिरवी मिरची ग्रीन मिरची टाकून आवडत.
मला माहित नाही.
तुला गिरी मिरची लागते का? हं? हां.
बाप मला नको, मी नाही खाते.
गिरी मिरची.
ते तुम्हीच खा, मी नसतं खाते ग्रीन मिरची ते.
भावना बहीण नो, किती केलं तर बायको तर बायकोच राहते.
आता
मला लय जीव लावते बरं का, लय जीव लावते मला.
आता समजायला का काय नाही, 5 मिनिटामध्ये माणूस दारू जर प्याला ना मस्तपैकी मग धिंगाणा धिंगाणा नाही. आता म्हणतोय दाजी,
हम्म.
मी तर लगेच फोन करतोय, लगेच असं लगेच. तुम्ही म्हणता संगीताई ह्या जगामध्ये कोण नाही दारू पित, सगळे पितात, सगळे मला माहिती आहे, सगळे पितात. मग मन हे नाही आहे की तुम्ही दारू का पिताय, मग हे म्हणणं आहे की तुम्ही ती देसाड आणि भिंगरी पिऊस तर एखादी चांगली बियर प्यायची, घरी घेऊन यायची, तुम्हाला चकना देते करून.
घरी आणून प्या.
हे काय करतात, मित्रासोबत जातात, 3-4 मित्रासोबत, त्यांचं बिल हे भरतात आणि अक्षरशः दारूच्या खातं करून ठेवलं ह्या माणसाने. आता त्याच्याकडे जाते, त्या माणसाकडं किती पैसे झालेत विचारते, त्याला म्हणते भाड्या किती पैसे झालेत रे, हो रे,
नाही का? आपण उधार कुठं दाद देते काय?
त्याच्यावर गुन्हा दाखल करते. थांबा, ते याच्यावर दारूवाल्यावर.
म्हणजे ठीक रे.
पण यांच्या कसं आहे माहिती आहे का, हे बघा मोठ्या मोठ्या ओळखी असते ते यांच्यावाल्या ना, नेते, मोठे मोठे पोलीस लोक. हे का खेळ आहे का? आपल्या गरीब माणसाला कोण ओळखीत आहे भावनो बहिणो? गरीब माणसाला हाकलून देते ना घराच्या त्या ह्याच्या बाहेर, दुकानाच्या बाहेर. आपल्यावर केस करते ना, का आली तिथं मग. यायचे प्लॅन लय असतात यांचे, मोठे मोठे सगळे हे असतात, दारूच्या बाटल्या नेतात ना, अशी गोष्ट आहे. बेकार आहे.
रस आहे ना थोडं.
मला नको ना. तर दुपारी आलो होतो तर माठ घ्यायला थोडं, मी म्हणलं अरे यार थोडी एखादी केळी घ्यावा छोटीशी, पण काय असा बाया म्हणली अहो ताई हांडाचं हेच घ्या ना, माठच घ्या ना, चांगला राहील ना, तुम्हाला तर माहिती आहे. घ्यायला आपण समजा काही घ्यायला गेलो तर मग वाटते ना हा चांगलंच घ्यायचं आहे काय ना काय. ते केळी होती 100 रुपयाला आणि माठ होता 200 रुपयाला. बायाला बळच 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 म्हणलं 150ला दी. बाई म्हणली नाही ओ बाई चला लवकर म्हणे, 150 बिडशे काय नाही म्हणे, 200ला आहे का. आणि ती तवली घ्यायची होती मला, तो माणूस घ्यायला का बघा ती तवली त्याच्या हातात, तर बा ती दिसती का, हां तर ती तवली घ्यायची होती मला. पण ह्यो बदगा माणूस आहे ना, याचं मग आता काय माणूस ना याला तर यो भेटावं रे मला याच्या डोक्यात.
नाही हो बाया, तसली नाही मी होय. पण राव मला घ्यायची होती ना, मला एवढं मन कुळकुळ झालंय राव. पण तुम्ही काही म्हणा, मी नजर लागन त्याला आणि ती फुटूनच जाईन बघा तुम्ही, कारण की मला नाही भेटली. अरे यार ते 100 रुपये देऊ लागला होता तर मी 150 रुपये देऊ लागले होते, तुम्हाला काय सांगू. ती बाया म्हणली ही घेऊन जा, पण मला नाही, मला तीच आवडली होती, कारण की लय भारी होती हो. ते बघा ह्या का त्याच्या हातात, आणि त्यो काय सोडानाच नाही, लयच कुळकुळ्या मनाचा. 80 रुपये म्हणायला, 70 रुपये म्हणायला. त्या बायाला म्हणलं मी 100 रुपये देते, द्या ना मला. ती पण हसायला लागली, मी पण हसायला लागली. आणि ह्यो काय हातातली सोडीना. आता यांनी जर सोडली असती हातात तर मी घेतली असती ना लगेच 100 रुपये देऊन. पण कसला आता दाजी माझ्याकडे बघून हसाय. दाजी म्हणजे तू बावळी झालीस का? म्हणलं नाही, मला तीच तवली घ्यायची दाजी. दाजी म्हणले चल गपचूप पुढं. बरं चला, घेतला मी माठ. 200 किती 170 रुपयाचा माठ घेतला आणि त्याच्यासोबत त्या एक झाकण घेतलं. काय माणूस आहे माय, बायल्यात दिसतोय वाय. बघा की नुसता कवाचा बघायला लागलाय त्या तवलीला. हाव नाही तर बघा की एक एक माणूस कसला असतोय राव भानू बिनून आपलं. बघा हे दाजीला जरासं पण भाव बिव करता येत नाहीये, जे मुलं तेच उचलून घेते तर. आणि बघा ना त्याच्या बायकोच्या तोंडामध्ये एवढा गुटखा, तिच्या त्याच्यामध्ये तोंडामध्ये पचापच थुकती आणि माझ्याकडे बघती. मी म्हणलं बाबा बघा काय लोक. बरं पोरी चालल्या होत्या शाळेतून, पोरी म्हणतात हाय हाय हाय, आम्ही पण आलोत का व्हिडिओमध्ये. म्हणलं हो. दाजी मस्तपैकी हा माठ घेऊन दाखवले आणि घेतला हा माठ. बरं ठीक आहे, माठ घेतला, घरी आल्या. तुम्हाला तर माहिती आहे दाजी कशी आहेत, दाजी मला काही घेऊ देत नाही, तर लय बडबड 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 करतात. हां हां, तुम्ही तर व्हिडिओ बघितलाच. कसं आहे माहिती आहे का, त्यांना आहे ना लोकल दारू पाजते 2-4 हजाराची, पण घरी मी आणलं ना काही तो बाबा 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 अशी बडबड करते ना हो माय मरणाची. आता लय पण तसं म्हणलं तर दाजी ना देत बरं का मला 100 रुपये, तसे नाही तो दाजी खूप छान होतं. पण ना काही मित्रमंडळीच्या संगतीनं ना दाजी थोडं हे असं वागायला लय, नाही तर भावना बहिण दाजी लय संसारिक बघा, एवढं संसारिक तर तुम्हाला काय सांगू. जेव्हा पहिली वेळेस आम्ही वायरी निघलो होतो तर मायामाईच्या मी भांडणं झालं, ते आम्हाला घरच्या बाहेर काढून दिलं तर मायाबापानी. तर अक्षरशः दाजीनं सगळं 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 घरामध्ये तुम्हाला काय सांगू, सुई ते दोरा म्हणजे मला काहीच नव्हतं आणायला होतं. म्हणजे मला नुसते गेलते मी चहा केली होती, पाणी, डाळ, दूध, साखरपत्ती हे आणला होता, पुन्हा इस्टूला आणला होता, दूध, सगळं सगळं, म्हणजे असं काहीच नव्हतं की त्या घरामध्ये असं नाही म्हणून. असं आम्ही वायली राहायला गेलो होतो किरायाने. तर दाजी पहिले लय चांगले होते, लय लय संसारिक होते हो. पण आता काय हे लोकांमुळं बिघ म्हणजे हे केलंय हो या दाजीला, खरं सांगायला भावना बनवून लोकांनी दारू पाजू बाजू दारू पाजू बाजू. आणि मी बडबड का करते, मी राग राग का करते भावना बहिण, तुम्हाला पण माहिती आहे की बाबा तब्येत खराब होईल भावना बहिण, तुम्हाला तर माहिती आहे पहिल्यापासून आपल्या मागं दुखणं आहे, आपण कशा परिस्थितीतून इथं आलो होतं कसं नाही, आणि तेच करायचं का नाही मी, आहे की नाही बरं. तर मी लय घाबरते दुखण्याला आणि लय भिव वाटते बघा दाजीला, याच्यामुळं मी बडबड करत राहते. तुम्हाला वाटतं असेल संगीताई काम बडबड करते. बरं चला, तुम्ही जर नवीन माठ आणला तर ते काय करा माहिती आहे का, जे हे आहे का आपले नारळाच्या शेंड्या आहेत का, तर नारळाच्या शेंडीनं घासून काढा. जर नसली तुमच्याकडे नारळाची शेंडी तर पन्नी घ्या, पन्नीमध्ये राख घ्या थोडी आणि राखाने घासा.
निरमा वगैरे लावू नका त्याला, कारण की निरमा हे वगैरे लावलं ना तर मग ते आतमध्ये घुसतोय त्याच्यामध्ये. निरमा जर नसला ना तुमच्याकडं तर नुसतं पाण्याने असे मस्तपैकी घासा. हां, हाताने घासू नका, हाताने जर घासलं ना तर तुमच्या हाताला फोडं येतात बघा, कारण की हे आतमध्ये जे असते का ते नवीन माठाच्या ते खूप म्हणजे हे राहते, गरम राहते ना ते. आणि ते काय होत <laughs> ते बघा दाजी मला कसे हाणायचं आहे का, दाजी मला म्हणजे तुला नीट यायला काय होतंय. दाजी 100 रुपये घेतले ना मी, त्याच्यामुळे दाजी चिडचिडपणा काढले बघा. म्हणजे तो मग 100 रुपयेच कसं काय घेतलेस, असं आहे का बघा. टाकी आणली त्या दिवशी पण टाकी आणली तरी लय भांडत होते बघा मला, म्हणजे असे करते ते. पहिले नव्हते होते असं, आता तसं करायला लागले तर. बरं ठीक आहे, चला जाऊ द्या, काय नाही. नक्कीच भावना लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. एक कमेंट टाका आजचा ब्लॉग कसा वाटला. आणि आता काय म्हणून ला ला ली ला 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 ली ला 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 हो ला ला ली. आणि हो, आज 2-4 लेडीज घरी आल्या होत्या, तर त्यांना एवढंच सांगणं की मी काय घरी नाही, मी पुण्याला आलेले आहे ओपनिंगला, कॅफेचं ओपनिंग आहे, तर त्याच्यामुळं आहे ना मी पुण्याला आलेले आहे, त्याच्यामुळं घरी कोणीही जाऊ नका. समजने वालों को इशारा काफी. <laughs>